AWAZ कसमादेचा. राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू असतानाच मालेगाव महापालिका प्रशासनाचा गंभीर व धक्कादायक प्रकार समोर आलाय. मालेगाव महापालिका निवडणुकीसाठी नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील मयत शिक्षकाची थेट मतदान अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आल्यानं प्रशासनाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला आहे. साकोरा येथील शिक्षक संतोष शिवाजी बोरसे यांचे सुमारे 4 महिन्यांपूर्वी निधन झालंय. मात्र असं असतानाही मालेगाव महापालिका निवडणुकीसाठी केंद्र क्रमांक 48 वरील मतदान पथकात त्यांची मतदान अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्ती आदेश मालेगाव महापालिकेचे प्रशासक रवींद्र जाधव यांनी काढल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे नांदगाव तालुका पंचायत समितीच्या शिक्षण विभागासमोर मोठा प्रश्न निर्माण झाला असून मयत शिक्षकासंदर्भातील आदेश नेमके कुणाला आणि कसे बजवायचे असा संभ्रम निर्माण झालाय. मयत व्यक्तीला निवडणूक कामावर पाठवण्याचे आदेश निघाल्यानं प्रशासनाच्या निष्काळजीपणावर तीव्र चर्चा सुरू आहे. दरम्यान या प्रकरणाची जबाबदारी मालेगाव महापालिका प्रशासनानं थेट नांदगाव पंचायत समितीच्या शिक्षण विभागावर ढकलली आहे. गट शिक्षण अधिकाऱ्याच्या कर्तव्यातील कसूर व प्रशासनाला चुकीची माहिती दिल्यामुळेच ही चूक झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी गट शिक्षण अधिकाऱ्याला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून 24 तासात खुलासा सादर करण्याचे आदेश महापालिका आयुक्त रवींद्र जाधव यांनी दिले. अन्यथा कारवाईचा इशाराही नोटिसीद्वारे देण्यात आला आहे.